ये, आम्हाला फर्स्ट जायचं. संदीप, ए संदीप, थोडा वेळ बस आता. देवलवाडी फायनल नेईल ना.
हॅलो,
ए संदीप इकडे, समीर तू इकडे बस.
नाही, हॅलो, नाही, संदीप बोराडे जाणार नाही, देऊलवाडी जिंकले. हां,
आणि फायनल देवलवाडी आज मारणार आहे अशी आम्ही अपेक्षा करतो.
आणि हलिवलीची आणि किरवलीची स्पर्धा असली की देऊलवाडी चमकतेच, आत्तापर्यंतचा इतिहास आहे हा. सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर रात्री 2 वाजता कबड्डीला आपल्याकडेच गर्दी होते. पेण तालुका, कर्जत तालुका, अलिबाग तालुका इथेच प्रेक्षकांची गर्दी पाहायला मिळते. तमाम कबड्डी रसिकांचं सहर्ष स्वागत. सन्माननीय धोंडू गायकर साहेबांचं इथे आगमन झाले, सहर्ष स्वागत. लायन्स ग्रुप आला होता ना, लायन्स ग्रुप, हा मला अपडेट आले, स्वतः फडके साहेब आले होते इथे.
जा राख्या कर, जा राख्या जा.
चला मैदान क्रमांक
ए काय केलं, जा ना.
2 आहे ना, डाव्या बाजूला 2 1 1 आहे, 1 1. चला दोन्ही संघ या, एक संघ उपस्थित झालाय. प्रतिस्पर्धी संघ कोण आहे? न्यू बजरंग किरवली. चला केतन बडेकर आपल्या संघाला घेऊन त्वरित या. सन्माननीय धोंडू गायकर यांचा सत्कार संदीप बोराडे यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण करावा.
याचं एक करा फक्त.
कैलासवासी पांडुरंग दत्तू जाधव क्रीडा नगरी. नेक्स्ट मॅच, पुढचा सामना असेल
शिस्तबद्ध खेळाडू.
शिस्तबद्ध संघ सोंडाई माता खैराट हा संघ उपस्थित झाला आहे. न्यू बजरंग किरवली या संघाला विनंती आहे लवकरात लवकर आपण मैदानाचा ताबा घ्या. मगाशी पोवाडा गायला कोणी सुरुवात केली होती संदीप? हा ठाणगे साहेब. बरीच जुनी आठवण करून दिली. आता हे सगळे इको आहेत, साऊंड आहे, माईक आहे, सगळं काय आहे. त्यांच्या काळात काही नव्हतं, परंतु त्यांचा आवाज दणकट आहे. मी आवाज किती बोंबलो ना तरी त्यांच्यासारखा आवाज निघणार नाही. मी ते ऐकत होतो यूट्यूब लाईव्हला. आणि दोन बलाढ्य संघात देखील मॅच चालू होती, ती खरं तर पाहत होतो. एका बाजूला देऊलवाडी आणि दुसऱ्या बाजूला पोचरी. किरवली फ्लाईटने उतरणार आहे, फ्लाईटने. त्यांना आता ते लँडिंग होईल पहिले तिकडं समोरच्या यार्डात जिथं नवीन काम चालू आहे तिथं. मग तिकडून त्यांना बस आहे, नीताची बस आहे, नाही तर कोडुसकरची बस असेल, मग त्या बसने ते येतील. मग आता आणखी काय सांगायचं, किरवलीकर लवकरात लवकर मैदान क्रमांक 1चा ताबा घ्या.
केतन बडेकर कल्पेश बडेकर आपला संघ घेऊन लवकरात लवकर उपस्थित व्हायचे.
आणि त्यांनीच पहिल्या तालुक्यातील पहिली स्पर्धा कबड्डीची स्पर्धा भरवण्याचं काम किरवलीकरांनीच केलं यंदाच्या वर्षी. रुपेश मस्कर म्हटला की 2 वाजेपर्यंत सामने समाप्त होतील. बोललो तालुका आहे, पहाटेची भक्तिगीतं ऐकल्याशिवाय फायनल मॅच का होत नाही. आणि सगळेजण उपस्थित आहेत. रायगड इव्हेंट या यूट्यूब चॅनलवरती हा पंच. चला आता किरवली संघ आलाय, तो बघा एंट्री गेटमध्ये आलाय, काही चिंता नाही.
केतन बोरा बडेकर स्पीड वाढव, स्पीड वाढव,
केतन बडेकर आपण लवकरात लवकर मैदानात या.
स्पीड वाढव थोडा चालायला.
पहिली कबड्डीची स्पर्धा, खरं तर कबड्डीच्या स्पर्धा थांबल्या होत्या, बैलगाडा शर्यत जोरात आहे, क्रिकेट तर पार गेलंय, या तालुक्यात क्रिकेट कुठे दिसतच नाहीये. कबड्डीने पुन्हा एकदा जीव घेतला, ही चांगली गोष्ट आहे, कारण कबड्डी आपली ओळख आहे.
ते 15 तारखेला मानिवली आहे ना कुठे आता?
जय हनुमान पोशीरने कोणती तारीख घेतले? 15 मार्च, 8 मार्च का 15 असेल, 15 मार्च.
लालू तेरे को मालूम है क्या?
प्रीत भोईर मैदानात खेळताना दिसणार आहेत. कल्पेश बडेकर मला असं वाटते संघात खेळतायत की नाही खेळतायत, परंतु पाठराखणीसाठी नक्कीच असतील. खेळतोय का कल्पेश बडेकर? क्या बात आहे. खेळापासून कोणी वंचित राहू शकत नाही. प्रीत भोईर बाबूही खेळतोय आणि इकडे मुद्रे देखील खेळतोय, ज्याने नुकताच स्पर्धा संपन्न केली, NAVKUMAR MUDRE,
संपला ना.
आणि त्यांच्या विरोधात खेळतोय MAHALAKSHMI VENGAV. NAVKUMAR मुद्रेची देखील नुकताच कबड्डीची स्पर्धा संपन्न झाली. ही हलिवलीकरांची स्पर्धा आहे. केतन बडेकर
एका चढाईमध्ये
एका चढाईत 2 गुणांची कमाई केली तर योगेश बडेकर यांच्याकडून 500 रुपयांचं प्राईज. ते पैसे फक्त ठेवून द्या. चला केतन बडेकर मैदानात दाखल झालेत, आता पारितोषिक येतील. कल्पेश बडेकर यांनी सुपर रेड मारली तर 2000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल विजय हांडे साहेबांकडून.
तर 2000. विजय अंडे.
कल्पेश बडेकरसाठी पारितोषिक आलं, आता सुपर रेड त्यांना मारावी लागेल. हे चर्चेतले खेळाडू आहेत. इकडे NAVKUMAR MUDRE देखील चर्चेतला संघ आहे. चांगली चढाई. सोंडाई माता खैराट.
खैराट गाव पण हे चर्चेत आहे संदीप, कारण त्यांच्या समोरचं जे हॉटेल आहे ना, बाप रे बाप. मी त्या वेटरला पण म्हटलं घरना मी पाणी आणलं असतं मित्रा.
ह्या अगोदर खैराट स्टॉप माहीत नव्हता कोणाला, आता खूप मोठा एक स्टॉप बनलाय.
नाही, मोठा स्टॉप आहे ना खैराट आता. चला खेळाडू NAVKUMAR MUDRE, पुढचे सामने जे आहेत त्या चारही संघांना विनंती करतोय की आपण वेळेत उपस्थित व्हा. फार गर्दी किती आहे, थंडी वाढले थोड्या काही दिवसांपासून. योगेश बडेकर यांच्याकडून केतन बडेकरच्या 2 पॉईंटसाठी एका चढाईतल्या 500 रुपयांचं पारितोषिक आणि सन्माननीय विजयजी हांडे साहेब यांच्या वतीने कल्पेश बडेकरने सुपर रेड मारली तर तब्बल 2000 रुपयांचं पारितोषिक. हालिवली संघ देखील त्यांचे सगळे खेळाडू उपस्थित असले ना मग ते काय ऐकत नाही कोणाला. ही सिस्टम घरची आहे का साऊंड सिस्टम?
Suraj sound service.
हा, सूरज साऊंड सर्व्हिस, त्यांचेही आभार.
मेडिसिनचा बॉक्स कुठे?
सतीश फर्निचरच्या या दुकानाच्या अगदी बाजूला असलेले क्रीडांगण कैलासवासी पांडुरंग दत्तू जाधव क्रीडा नगरी.
रुपेशने दिलेला आहे. संदीप
हा केतन बडेकरसाठी पारितोषिक आहे योगेश बडेकर यांच्याकडून. खेळ आणि दुखापत या गोष्टी नेहमीच घडत असतात, यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही.
100 रुपये दे. काय हा 40 रुपयाला येते ना.
याच गावचा खेळाडू प्रशांत जाधव काय कमालीची कामगिरी करतोय.
मी तोच बॉक्स शोधतोय.
अनेक टोपण नाव आहेत, कित्येक जण विचारतात, म्हणजे 2 ते 3 दिवसातून संदीप एखादा तरी कोणाचा तरी मेसेज असतोच समालोचकाचा कबड्डीच्या, की प्रशांत जाधव कुठला काय करतो, कुठल्या संघातून खेळलाय, कधी खेळलाय, त्याने काय काय केलंय, तुमच्याकडे माहिती आहे का?
त्या बाबूला बोलू.
2 दिवसातनं एक तरी समालोचक नक्कीच मेसेज करतो. आपण त्या तालुक्यातले आहोत म्हणून या गोष्टीचा आनंद आहे. एका कबड्डीच्या समीक्षकाकडून मी छान ऐकलेलं, समीक्षक म्हणता येणार नाही, छान प्रेक्षक येतो, प्रत्येक मॅच पाहत असतो. प्रशांत जाधव हा हाताने पॉईंट मारणारा रेडर आहे, तो कधीच आवरणार नाही, फक्त त्याने फिटनेस आणि आता यंदाच्या वर्षी तर फिटनेसमध्ये जबरदस्त तो कामगिरी करतोय.
ए बाबू इकडे.
प्रशांत जाधव, रुपेश मस्कर हे दोन्ही रेडर उपस्थित असले की हालिवलीकर जोमातच असतात. पहिल्या राऊंडला जे खेळलेत हा तेच खेळाडू. नाही, रुपेश मस्कर हा चारी खांद्याचा बैल आहे, कुठल्याही बाजूनं तो चालतो. क्रिकेट असू दे, कबड्डी असू दे, कुठेही टाका. आता पंचही तिथे पंचांच्या सोबत पंचांची कामगिरी द्या त्याला.
सार्थक,
ही सगळी मंडळी असते ना संदीप आपल्या जोडीला. कबड्डी असला, हालिवली संघ असला का हा ताफा,
सार्थक,
सगळेच जण येतात. कबड्डीचं प्रचंड प्रेम आहे त्यांचं. किती 2 ते 3 वर्ष झाली असतील ना जिल्ह्याची स्पर्धा झाली होती गावातच, 3 वर्ष झाली असतील, 3 वर्ष. मला वाटलं हालिवली अनाऊन्समेंट करते जिल्ह्याची घेते की काय, परंतु त्यांनी तालुक्याची घेतली. हा तालुक्याच्या स्पर्धा देखील वाढल्या पाहिजेत. तालुक्याच्या न वाढण्यामागचं कारण प्रत्येकाला ठाऊक आहे, पण उपाय कोण काय करत नाही. चला, आमचे पाहुणे इथे उपस्थित होत आहेत आणि इथे पकड,
ए बनेन पकडली, बनेन बनेन पकडले.
सुपर टॅकल किरवली संघाकडून. वेणगावचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांचा सत्कार मकरंद बडेकर यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण करावा. हा केतन बडेकर आला आहे सुपर, अगदी 2 पॉईंटसाठी त्याच्या योगेश बडेकर यांच्याकडून 500 रुपये. प्रचंड अनुभव आहे या खेळाडूकडे.
कोण बाबू गेलाय का?
प्रेक्षकांना विनंती आहे की पाहुण्यांच्या समोर जे उभे आहेत त्यांनी खाली बसून घ्या. NAVKUMAR MUDRE आणि त्यांच्या विरोधात महालक्ष्मी वेणगाव. मध्यंतरापर्यंत सामना थांबला आहे. अमित बैलमारे जरा स्कोर सांगा, तुम्ही पाठीराखे असले तरी स्कोर सांगा. 2 गुणांची आघाडी आहे का?
विशाल पाटीलला बोलव रे.
हा 2 मिनिटं थांबा. ओके.
आमचे बालिवडी ग्रामस्थ विशाल पाटील यांना विनंती की आपण मंचावरती यायचे. आपलं सुद्धा स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. विशालजी पाटील.
NAVKUMAR MUDRE संघाची 6 गुणांची आघाडी आहे मध्यंतरापर्यंत, 11-5.
11 आणि 5.
मैदान क्रमांक 1 वर न्यू बजरंग किरवली विरोधात सोंडाई माता खैराट हा संघ खेळतोय. पुढचे सामने कोणते पुकार दिलेत? भैरवनाथ क्रीडा मंडळ व ग्रामस्थ मंडळ हालिवली आयोजित भव्य दिव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा. पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 21,000 सन्माननीय दिनेश शेठ हांडे सनशाईन डेव्हलपर्स यांच्या वतीने आणि आकर्षक ट्रॉफी सौभाग्यवती सारिकाताई विजय हांडे माजी उपसरपंच यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 15,000 महेंद्र शेठ बोराडे, निलेशजी बडेकर, सोपान बोराडे यांच्या वतीने आणि सौभाग्यवती सारिकाताई विजय हांडे यांच्या वतीने आकर्षक चषक. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 10,000 नितीन शेठ बोराडे यांच्या वतीने. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 7,000 शेखरजी दिनकर प्रशांत केबल नेटवर्क यांच्या वतीने. उत्कृष्ट चढाई कूलर कैलासवासी राम वामन बोराडे यांच्या स्मरणार्थ कुमार रुपेश सुरेश बोराडे यांच्या वतीने. उत्कृष्ट पकडचाडी देखील त्यांच्या वतीने कूलर आहे आणि public hero cooler Sachin Raghunath Palkar यांच्या वतीने. सर्वोत्कृष्ट खेळाडू तुषार बोराडे यांच्या वतीने सायकल देण्यात आलेली आहे आणि सर्व सन्मान चिन्ह सन्माननीय केतन संभाजी बोराडे यांच्या वतीने पुरस्कृत करण्यात आले. बापरे, नसतो आलो तर मलाही वाईट वाटलं असतं, कारण समालोचकांच्या यादीमध्ये माझंही नाव टाकलंय. धन्यवाद. थेट प्रक्षेपण श्री मनोज भोईर, ओम साई फोटो, कुमार स्वप्नील यशवंत मसे आणि मंडप व्यवस्था सूरजजी बोराडे यांच्या वतीने. वा सर्वांचे आभार. 21चे 26 केलेत ना, 5,000 कोणी दिलेत ते?
गणेशजी कालेकर आणि अमोलजी कालेकर यांच्या वतीने विहान ग्राफिक्स ज्यांनी हे 5000 रुपयांचं पारितोषिक वाढवलंय.
घाबरू नका, माझा काली 2चा याचा काली 4चा आवाज आहे.
चला मैदान क्रमांक 1 वरती पुढील होणारा सामना जय हनुमान पोशीर आणि त्याच्या विरोधात जय मल्हार माणिवली. आपणासाठी दुसरा पुकार आहे. मैदान क्रमांक 1 वरती पुढील होणारा सामना जय हनुमान पोशीर आणि त्याच्या विरोधात जय मल्हार माणिवली, सेकंड कॉल.
यशस्वी चढाई NAVKUMAR मुद्रेच्या रेडरकडून. चला खेळाडूंनी मागे या. मी इथनं सांगतो बघ कुठे ते.
पुढच्या संघांना ज्यांना ज्यांना कॉल केला आहे त्या त्या संघाने मात्र आपण उपस्थित वेळेत राहा, कारण आता वेळही होऊन चाललाय.
स्टेजवर आपले मित्र वाट
हा गणेश साळुंखे तुमचे मित्र इथे वाट पाहता, स्टेजच्या बाजूला या.
हात वर कर रे.
अजय, यशस्वी चढाई सोंडाई माता खैराट या रेडरकडून. गणेश साळुंखे आपण कुठे असाल तर आपले मित्र आपली वाट पाहता, स्टेजच्या उजव्या बाजूला या. सर्व पुरस्कर्त्यांचे आभार, खूप खूप आभार, कारण ज्यांनी ही स्पर्धा यशस्वी बनवली. कैलासवासी पांडुरंग दत्तू जाधव क्रीडानगरी चार फाट्याच्या अगदी जवळचं हे ठिकाण आहे आणि जे कबड्डी रसिक येथे उपस्थित राहिले त्यांचाही आभार आम्ही भैरवनाथ क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ हालिवलीच्या वतीने इथे करत आहोत. पुढच्या जे सामन्यांचं कॉलिंग केलेलं आहे त्यांनी उपस्थित राहा. पोशीरचा सामना आहे का? हा, त्यांचे पाठीराखे दिसायला सुरुवात झाली आणि खेळाडू लेट येतात, प्रेक्षक अगोदर पोहोचतात. रुपेश मस्कर पुढच्या मॅचमध्ये मला असं वाटते काहीतरी प्रश्नचिन्ह उभे आहेत, ते अगोदरच सोडून घ्या, बरोबर ना? हां, त्याची कल्पना तुम्हाला मिळालेलीच आहे. कमिटीचा निर्णय अंतिम निर्णय असेल हे लक्षात असू द्या. चला, मैदान क्रमांक 1 मध्यंतरापर्यंतचा स्कोर पोचवा जरा. न्यू बजरंग किरवली आणि त्यांच्या विरोधात सोंडाई माता खैराट. Score sheet.
नाही, कमिटीचा निर्णय अंतिम असेल हे लक्षात असू द्या. स्कोर किती झालाय? स्कोर मैदान क्रमांक 1
हर्षल शिंदे, मैदान क्रमांक 1 वरचा स्कोर सांगा. हर्षल शिंदे.
17, खैराट
खैराट 17, किरवली 4.
4, 13 गुणांची आघाडी आहे. Hello, Raigad live event Ajinkya Pawar यांची यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा, कारण सर्व आपल्या ज्या कबड्डीच्या स्पर्धा होतात तालुक्यातल्या प्रामुख्याने याच यूट्यूब चॅनलवरती असतात. हॅलो, चला मैदान क्रमांक 2 वरचा.